मी जिल्हा परिषद अ, प्राथमिक शाळा ओझर खुर्द येथे कार्यरत आहे. मला पूर्ण माझ्या आजपर्यंत सेवेला अठरा ते एकोणावीस वर्ष पूर्ण होत आहे. मी काही आज नवी आलेली नाही की मला नियम माहिती नाही. या पंचायत समितीमध्ये मी या मॅडमांकडे जेव्हाही माझं काही काम पडलं असेल तेव्हा जेव्हा जेव्हा आलेली आहे तेव्हा तेव्हा या मॅडमांनी मला निरर्थक अ- अजिबात त्या त्यांच्या हुद्द्याला न शोभणारे अशी टाळाटाळ करणारी कारणं देऊन मला त्यांनी टाळलं. तरी मी त्यांच्याशी अदबीने आणि नम्रतेने की मॅडम आज नाही होणार काम, केव्हा येऊ, उद्या येऊ, परवा येऊ, हो उद्या या म्हणे. उद्या आल्यानंतर त्या बाई आता सध्या ज्वलंत आठ दिवसापूर्वी मी सेवा पुस्तक मिळावं म्हणून मी इथे अर्ज दिला, रीतसर अर्ज दिला. तो अर्ज त्यांनी घेतला. तर म्हटलं मग मला सेवा पुस्तक मिळेल का मॅडम आज? आज नाही भेटत म्हणे, आज अर्ज दिला, दोन दिवसांनी माझ्याकडे टपाला नाही येईन, मग मी तुम्हाला देईन. म्हटलं बरं, मग परवाच्या दिवशी येऊ का? हा म्हणे ये जा. मग मी परवाच्या दिवशी रीतसर आले. आल्यानंतर म्हटलं मॅडम सेवा पुस्तक द्या ना मग मला, सुट्यांमध्ये माझं काम होईल. मॅडमांचं उत्तर काय, आज नाही भेटत म्हणे तुले. अं, मी ना चाबीने आणली म्हणे काही आज. म्हटलं चाबीने आणली, कसं काय चाबीने आणली म्हटलं तुम्ही, मला आज पाहिजे होतं.
चावी कोणती चावी आणली नाही त्यांनी?
कपाटाची चाबी या.
अच्छा.
मग त्या जर तुम्ही हजर आहे तुमच्या ड्युटीवरती, ऑन ड्युटी आहे तुम्ही, मग तुम्ही आलेले असताना तुम्ही त्या कपाटाची चाबी कशा घरी विसरल्या? बरं तुम्ही विसरू शकतो माणूस, तुम्ही मला असं मा- सांगायला पाहिजे होतं मॅडम पंधरा मिनिटं बसा, मी घरी जाऊन येते किंवा कुणाला तरी घरून चाबी पाठवते. या बोलल्या म्हणे मी आता जर घरी गेली ना म्हणे चाबी घ्यायला, मग मी काही येत नाही म्हणे, माझ्या शेजारी लग्न आहे. मग हे कारण माझे झाले का तुमचे झाले?
अच्छा.
हे मग आवाज कोण चढवीन? ह्या चढवतील माझ्यावर का मी चढवीन? मी नम्रतेनं घेतला, आठ दिवस हे लोक बघतायत सगळे.
ओके.
आंदोलनावर साहेबाची मंजुरी घेतल्यावरच आपण पुस्तक काढून देतो ना.
हां.
आणि त्या दिवशी खरंच माझ्याकडे चाबी नव्हती, मी खरंच घरी विसरली होती.
हां. किती दिवस झाले त्यांनी अर्ज देऊन?
चार पाच दिवसाची गोष्ट आहे ना.
अच्छा, चार पाच दिवसाची गोष्ट आहे का? मग अजून का दिला नाही त्यांनी?
मग आता आज चाबी आणली, आता देतेच आहे ना मी. काढून तर पहिल्या
मॅडम, चार दिवसापासून चावी आणलीच नाही का आपण मग?
चार दिवस मी लग्नाला होते ना काल सर माझ्या घरात.
तुम्ही रीतसर त हे केले, सुट्टीवरती होते का?
हां.
अर्ज दिलेला होता रीतसर सुट्टीचा.
अर्ज नाही, मी लग्नाला पुरते गेले.
मग तुम्ही स सरकारी काम करून संग लग्न करतायत का मॅडम? लग्न का जे सरकारी काम करून लग्न करतायत का? सुट्टी न घेता, सुट्टी न घेता अं, लग्न अटेंड करतायत का बुवा?
शेजारचं लग्न होतं ना घराच्या.
सरकारी कार्यालयात आहे आपण सेवेला.